नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. सकाळी आठ वाजता मी इथंच अंदाज दिलेला होता. तर आपण या अंदाजामध्ये मराठवाड्याचा अंदाज दिलेला होता सकाळी. तर मराठवाड्यामध्ये आपण हिंगोली, नांदेड, धाराशिव, लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर एकूण मराठवाड्याच्या सर्व जिल्ह्यामध्ये पाऊस आज पावसामध्ये वाढ झालेली दिसून येईल असा अंदाज आपण दिलेला होता. तर त्या प्रकारे तुम्ही पाहू शकता इथे आज म्हणजे स आता सध्या सहा वाजलेले आहेत, तर पाऊस सुरू झालेला आहे. म्हणजे अजून आता पाऊस सुरू होत आहे. हे पाऊस इकडे पडत आहे आणि आभाळसुद्धा असं भरपूर आलेलं आहे. इथंसुद्धा आता पाऊस सुरू होण्याची चा चान्सेस बहुत आहे, चांगले आहेत अजून. इकडे पहा, हे माजलगावकडचा भाग आणि बऱ्याच आज आभाळ आलेला आहे की म्हणजे ह्या आभाळामधून शेतकऱ्यांची आता जे सरकी लावलेली आहे त्या सरकीला अत्यंत पा पाण्याची पावसाची गरज होती आणि तो पाऊस आता येत आहे. आला पा पाऊस आता अजून. आणि त्यामध्ये आपल्याला सका चार वाजल्यापासून आज म्हणजे चार वाजल्यापासूनच मेघगर्जना सुरू झालेली होती. सेलू, औंढा नागनाथ ह्या भागामध्ये, जिंतूर या भागामध्ये चार वाजल्यापासून मेघगर्जना सुरू होतीच. तसेच ह्या भागामध्ये म्हणजेच परळी, गंगाखेड ह्या भागामध्ये सुद्धा आपल्याला चार वाजल्यापासूनच पाऊस, मेघगर्जना, आभाळ दिसून येत होतं. तर त्यामध्ये आपण आज सकाळी अंदाज दिलेला होता की आज पावसामध्ये वाढ झालेली आहे. त्या प्रकारे आज पावसामध्ये वाढ झालेली आपल्याला तुम्हाला दिसून येत आहे. आणि हा पाऊस बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा चांगला, बीड जिल्ह्यामध्ये माजलगाव इकडे पहा, माजलगावकडे सुद्धा पाऊस उतरलेला आहे. म्हणजे आज बऱ्याच ठिकाणी आभाळा भरपूर म्हणजे प्रमाणामध्ये आभाळाचं वातावरण झालेलं आहे आणि ते अत्यंत आज शेतकऱ्याला गरज होती पावसा पावसाची. तर दोन ते तीन दिवसापासून पावसाने बऱ्याच भागामध्ये उघडीप दिलेली होती. तर त्यामध्ये शेतकऱ्यांनी सरकी लावलेली होती. सरकीसाठी थोडा थोडा पाऊस पाहिजे असतो, म्हणजे पेंडवालचा तरी पाऊस पाहिजे असतो, त्यावेळेस ते पाऊस आता सध्या पाऊस सुरू झालेला आहे. तर माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.